RPIला मिळावं यासाठी मी प्रयत्न करत होतो, परंतु आपली महायुती आहे, आपली नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्समध्ये मी आहे आणि या ठिकाणी माझी एवढीच इच्छा होती की 2009मध्ये <clears throat> मी हरलो होतो, त्यामुळं एकदा शिर्डीमधून निवडून यावं अशी माझी इच्छा होती. परंतु आपल्या महायुतीमध्ये माननीय एकनाथ शिंदेजी आल्यानंतर सदाशिव लोखंडे हे 2014मध्ये 19मध्ये दोन वेळा निवडून आलेले आहेत. ते आपल्या समाजाचे आहेत, ते आपले मित्र आहेत आणि ही जागा नक्की मिळेल की नाही मी मागणी करत होतो, पण 50-50% चान्सेस असतील असं मला वाटत होतं की म्हणजे आपला विचार होऊ शकेल किंवा सदाशिव लोखंडे यांना काहीतरी त्यांचं पुनर्वसन करण्याचा निर्णय होऊ शकेल आणि मिळेल आणि मिळणारी नाही अशा पद्धतीचं माझ्यासमोर चित्र होतं. पण शेवटी एकनाथ शिंदे यांचं म्हणणं असं होतं की बाबा सदाशिव लोखंडे माझ्यासोबत आलेले आहेत आणि त्यांना मी आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही माझ्यासोबत आल्यानंतर नक्की तुम्हाला शिर्डी लोकसभा मतदारसंघ मिळेल आणि त्यामुळं माझी त्या ठिकाणी टेक्निकल अडचण झाली. आणि आता माझी भूमिका अशीच होती की नरेंद्र मोदींच्या सोबत राहण्याची माझी भूमिका असल्यामुळं आम्ही NDA सोबत गेल्या 10 वर्षापासून आहोत आणि 10 वर्षामध्ये आपला पक्ष जो आहे हा देशाच्या सर्व राज्यामध्ये जाऊन पोचलेला आहे. अंदमान निकोबारमध्ये सुद्धा माझ्या पक्षाच्या शाखा स्थापन झालेल्या आहेत. लक्षद्वीपमध्ये माझा पक्ष लवकरच स्थापन होणार आहे आणि बाकीच्या देशाच्या सर्व केंद्रशासित प्रदेश असतील, सगळे राज्य असतील, त्या ठिकाणी माझा पक्ष त्या ठिकाणी काम करतो आहे. नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे 2 आमदार निवडून आलेले आहेत. मणिपूरमध्ये माझ्या पक्षाचा एक कार्यकर्ता फक्त 183 मतांनी विधानसभेत हरला होता. तर अशा पद्धतीनं देशभरामध्ये मी मंत्री असल्यामुळं आणि नरेंद्र मोदींचा विकासाचा रथ हा पुढे पुढे चाललेला असल्यामुळं किंवा सर्वसामान्य माणसाला न्याय देणारे अनेक निर्णय त्यांनी घेतलेले असल्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची अनेक कामं पूर्ण करण्याचा निर्णय त्यांच्या काळामध्ये झालेला असल्यामुळं काँग्रेस आज किती जरी बाता मारत असली तरी काँग्रेसच्या काळामध्ये 26 अलीपूर रोड जिथं बाबासाहेबांनी संविधान लिहिलं त्या स्मारकाला ते स्मारक आपण उभं करा ही मागणी अनेक वेळेला आपण केल्यानंतरही काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांनी तिकडे लक्ष दिलं नव्हतं. त्यानंतर हिंदू मिलच्या जागेची मागणी मुंबईमध्ये सातत्यानं होत होती. गेली 20 वर्षापासून त्या ठिकाणी मागणी होत होती, पण काँग्रेस पक्षाने ती जागा बाबासाहेबांच्या स्मारकाला देण्याचा विचार केला नाही. ती जागा 3700 कोटी रुपयाची आहे आणि मोदीजी आल्याबरोबर त्यांनी ताबडतोब देवेंद्र फडणवीस आणि मी भेटलो देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आणि ताबडतोब त्यांनी NTC डिपार्टमेंटला सांगून ताबडतोब महाराष्ट्र सरकारला ती जमीन विनामूल्य किंवा याच्या महाराष्ट्र सरकारला हस्तांतरित करण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर आता MMRDAच्या माध्यमातून तिथं बाबासाहेबांचं मोठं स्मारक होतं आहे. जगातल्या अनेक स्मारकांमध्ये उत्कृष्ट असणारं स्मारक त्या ठिकाणी जवळजवळ पुतळा 350 फुटाचा आणि फाउंडेशन 100 फुटाचं असा 450 फुटाचा पुतळा, ज्या पुतळ्याची उंची स्टॅच्यू ऑफ लिबर्टी जी न्यूयॉर्कमध्ये आहे त्याच्यापेक्षा उंच पुतळा बाबासाहेबांचा उभा राहणार आहे. आणि फक्त पुतळ्याचा आणि स्मारकाचाच विषय नाही, तर नरेंद्र मोदीजी आल्यानंतर 26 नोव्हेंबर 1949ला बाबासाहेबांनी संविधानाचा ड्राफ्ट डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू यांना दिला होता आणि त्यांच्या तोंडातून उद्गार निघाले होते की डॉक्टर आंबेडकर आप ही संविधान के सही आर्किटेक्ट है. संविधान बनवण्यामध्ये सर्व जे मेंबर होते त्यांचा सर्वांचा त्यामध्ये सहभाग आहे, सर्वांनी मिळून संविधान बनवलेलं आहे. पण बाबासाहेब आंबेडकरांनी रात रात्र जागून स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष न देता देशाकडे लक्ष देऊन त्यांनी या संविधानाचा ड्राफ्ट असा बनवला की या देशाला तुटण्याची कधीही भीती अजिबात नाही. एकदा भारत आणि पाकिस्तान अशा पद्धतीची जे डिवायडेशन झालं, पण नंतर मात्र या देशामध्ये अजिबात फूट होता कामा नये. या देशामध्ये अनेक जाती आहेत, अनेक धर्म आहेत, अनेक भाषेचे लोक राहतात, तर त्या सगळ्या लोकांना एकत्रित बांधण्याचं जे काम आहे हे बाबासाहेब आंबेडकरांच्या कलाकौशल्याचं ते मोठं उदाहरण आहे. आणि भारताची लोकशाही जी आहे ही लोकशाही, Indian democracy is the best democracy in the world अशा पद्धतीची जगामध्ये चर्चा आहे. आपल्याला माहीत आहे की अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार एका मतात हरलं होतं, त्यामुळं one man one vote one value हे संविधानाचं मुख्य तत्त्व आहे आणि एका मताला सुद्धा फार मोठी किंमत आहे. त्यामुळं या ठिकाणी मोदीजींनी 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून देशभरामध्ये पाळण्याचे आदेश दिले आणि सगळ्या शाळा कॉलेजमध्ये, ऑफिसेसमध्ये अनेक ठिकाणी हा दिवस पाळला जातो. त्यानंतर 19मध्ये नरेंद्र मोदी यांनी संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे. नरेंद्र मोदी हे आरक्षणाचे पूर्णपणे समर्थक आहेत आणि NDAचा अजेंड्यामध्ये आरक्षणाला पूर्णपणे पाठिंबा देण्याची भूमिका आहे. त्यामुळे तर आता आमची भूमिका अशी होती की मी देशभरातल्या कार्यकर्त्याशी चर्चा केली. ज्यावेळेला शिर्डी जागा सुटत नाही हे माझ्या लक्षात आल्यानंतर कार्यकर्त्यांच्या सोबत मी चर्चा केली आणि पुढे काय करायचं, तर मला कार्यकर्त्यांनी हाच मला ॲडवाईस केला की आपण मोदींच्या सोबत राहणं आवश्यक आहे, आपण NDAमध्ये राहणं अत्यंत आवश्यक आहे आणि असा आततायी निर्णय घेऊन त्याचा समाजाला फायदा होणार नाही. त्यामुळं आपण मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये राहिलं पाहिजे आणि देशामधल्या लोकांना मदत करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. म्हणून जरी जागा मिळाली नाही, जागा मिळायला हवी होती, एक RPIला एखादी जागा कुठली ना कुठली तरी एक जागा मिळायला हवी होती. शिर्डीमध्ये अडचण असेल तर इतर कुठली तरी जागा मिळायला हवी होती.
परंतु ती काय त्यामध्ये जागा आपल्याला मिळाली नसली तरी मी ताबडतोब जसं भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये जशी जागा वाटपामध्ये रस्सीखेच झाली, शेवटपर्यंत जागा वाटपाचे निर्णय होत नव्हते, पण मी मात्र एका आठवड्याभरामध्ये माझी भूमिका मी स्पष्ट केली आणि जागा मिळत नसली तरी माझा पक्ष हा NDA सोबत राहणार आहे, महाराष्ट्रात महायुतीसोबत राहणार आहे. त्यामुळं पण त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतही चर्चा झाली, त्याच्यामध्ये RPIला एक मंत्रिपद राज्यामध्ये देण्याचं त्यांच्यासमोर आम्ही प्रस्ताव ठेवलेला आहे. जेवढा विस्तार होईल तेवढा विचार करू असे ते म्हणालेले आहेत. एक MLC देण्याची मागणी आपण केलेली आहे. 2-3 महामंडळाची चेअरमनपद, 40-50 महामंडळाचे सदस्य, सर्व जिल्ह्यामध्ये DPDC आणि सगळ्या समित्यांवरती RPIचे कार्यकर्ते, SO किंवा अशी चर्चा झालेली आहे. आणि निवडणुकीनंतर आपण टप्प्याटप्प्याने हे सगळे प्रश्न सोडू असं आश्वासन आपल्याला दिलेलं असल्यामुळं आपण महायुतीसोबत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जशी परिस्थिती आहे यामध्ये एकतर शिवसेनेमध्ये मोठी फूट झाल्यामुळं उद्धव ठाकरे हे अत्यंत तापलेले आहे. ते अत्यंत म्हणजे त्यांचे शब्द जे आहेत ते शब्द अग्नीतून आल्यासारखे त्यांचे शब्द आहेत. आणि आता माननीय उद्धवजींना काय एकतर एकनाथ शिंदेना गद्दार म्हणण्यापेक्षा उद्धव ठाकरे यांनासुद्धा गद्दार म्हणणारे लोक आहे. त्यांनीसुद्धा सुरुवातीला BJPसोबत राहायला हवं होतं, ते BJPसोबत राहिले नाहीत आणि त्यामुळं शिवसेनेमध्ये फूट झाली. पवारसाहेबांनी BJPला 1-2 वेळेला पाठिंबा यापूर्वी दिला होता, पण पवारसाहेब इकडे आले नाहीत, त्यामुळे अजितदादा हे BJPसोबत आलेले आहेत आणि त्यांना काय फोडलेलं आहे या आरोपामध्ये तथ्य नाही. ते स्वतः आपल्या मनाने ते हे सगळे आमदार आणि नेते आमच्यासोबत आलेले आहेत. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे की आमच्या 40पर्यंत जागा, 40-45पर्यंत जागा निवडून येतील. आणि यावेळेला थोडंसं पर्सेंटेज कमी झालेलं आहे. बराचसा जो उष्णतेचा पारा आहे तो महाराष्ट्राच्या सर्व ठिकाणी होता आणि त्यामुळं मतदानही काय पर्सेंटेजमध्ये कमी झालेलं असलं तरी आम्हाला 40पर्यंत किंवा 40पेक्षा जास्त जागा मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. कदाचित मार्जिन जे आहे ते मार्जिन थोडंसं कमी असू शकेल, पण जागा निवडून येतील. आणि शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे यांना पूर्णपणे RPIचा पाठिंबा आहे हे जाहीर करण्यासाठी आणि सदाशिव लोखंडे यांना तिसऱ्यांदा या ठिकाणी निवडून द्यावं अशा पद्धतीचं आवाहन करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि सर्व देशातल्या लोकांना माझं सांगणं आहे की संविधान अजिबात बदललं जाणार नाही. संविधान बदलणार बदलणार अशा अफवा पसरवून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. लोकशाही धोक्यात येईल, 400 पार जागा यांच्या निवडून आल्या तरी लोकशाही बदलतील, म्हणजे लोकशाही धोक्यात येईल अशा पद्धतीचा अनेक लोकांचा प्रयत्न म्हणजे त्यांचं भूमिका मांडतायत. पण या देशाची लोकशाही धोक्यात नाही, या देशाचं संविधान धोक्यात नाही, तर त्यांचे पक्ष धोक्यात आहे, इंडिया आघाडी धोक्यात आहे असा आपला त्यांच्यावर आरोप आहे. आणि रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते सर्व महाराष्ट्रभर महायुतीचं काम करत आहेत आणि शिर्डीमध्ये सर्वांनी कामाला लागावं. राहिलेल्या 2 दिवसामध्ये आपण जे धनुष्यबाण आहे या धनुष्यबाणाचा मतदान करावं. आणि सगळ्या बौद्ध, दलित, आंबेडकरी जनतेला माझं आव्हान आहे की नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत, नरेंद्र मोदी संविधानाचे पुरस्कर्ते आहेत, नरेंद्र मोदी बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे नेते आहेत आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल जो गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न सुरू आहे तर तो आपल्या मनातून काढून टाका, एवढंच माझं सगळ्यांना आव्हान आहे.
इथल्या सगळ्या RPI कार्यकर्त्यांची मागणी होती, त्या तुम्हाला किंवा एखाद्या RPIच्या कार्यकर्त्याला ती मिळाली नाही, म्हणून कुठेतरी आजही हे सगळे कार्यकर्ते नाराज आहेत आणि महायुतीच्या प्रचारामध्ये कुठेही दिसले नाही. त्यांची नाराजी आता दूर झाली का नाही ते सोबत राहणार?
नाही, नाराजी दूर झालेली आहे. नाराजी सुरुवातीला नाराज होती, पण मी लगेच नाराजी असताना जागा सुटली नाही. त्यानंतर मी ताबडतोब कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत आणि महाराष्ट्रभर कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. शिर्डीमध्ये, अहमदनगरमध्ये सगळीकडे आपले कार्यकर्ते काम करतायत आणि त्यांनी राहिलेल्या वेळेमध्ये काम करावं, मतदान करून घ्यावं असं सगळ्यांना नम्र निवेदन आहे.
इथे वंचितने देखील उमेदवार दिला आहे. वंचितचा उत्कर्ष रुपवते इथे निवडणूक लढतायत आणि त्यांना बी टीम म्हणून बघितलं जात आहे. आंबेडकरांनी इथे उमेदवार दिला आहे यांच्या पराभवासाठी.
आता प्रकाश आंबेडकरांची टीम कोणती आहे मला माहीत नाही आहे, पण माझी टीम ए टीम आहे. माझी टीम मात्र डायरेक्ट BJP सोबत आणि महायुतीसोबत आहे. त्यामुळं या ठिकाणी वंचितने काही ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहेत, पण त्यांना फारसा प्रतिसाद मिळताना दिसत नाही.
नरेंद्र मोदींनी उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये तेलंगणामध्ये स्टेटमेंट केलंय. नरेंद्र मोदींनी उद्धव ठाकरेंच्या बाबतीत नकली संतान म्हणून उद्देशून, उद्धव ठाकरेंना उद्देशून स्टेटमेंट केलेलं आहे. काय वाटतंय?
काय काय केले स्टेटमेंट?
नकली संतान, बाळासाहेबांची नकली
नाही, कालपर्यंत शिवसेनेला नकली
हा,
नकली शिवसेना म्हटलं जात होतं उद्धव ठाकरेंच्या.
संतान म्हणजे मुलगा, नकली मुलगा.
नकली मुलगा. त्यांनी नकली शिवसेना बोललेले, आता बोलले नकली संतान, नकली मुलगा आहे, मुलगा आहे बाळासाहेबांचा.
नकली, अच्छा, नकली आता नाही, आता मला काय माहीत नाही, म्हणजे ते काय बोललेले आहेत मला माहीत नाही आहे, परंतु आता त्याबद्दल काय मला माहिती नाही.
त्याच्यावरती बोलताना उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय की मी नकली नाही तर तुम्ही बेअकली आहे. कुठेतरी बेअक्कल पंतप्रधानांना म्हणणं कितपत योग्य आहे?
नाही, ठीक आहे. आता एक तर भाषेचा प्रयोग जो आहे तो सर्वांनी थोडं सांभाळून बोलावं अशी आपली भूमिका आहे. म्हणजे लोकशाहीमध्ये आपल्याला भूमिका मांडण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण निवडणुकीमध्ये असे वार प्रतिवार असे होत असतात आणि त्या पद्धतीनं ठीक आहे, त्यांना सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे.
नंदुरबारच्या सभेमध्ये आज
हां,
प्रधानमंत्री आज म्हणाले की काँग्रेसमध्ये विलीन होण्यापेक्षा ठाकरे आणि पवारांनी एनडीए मध्ये यावं, एनडीए मध्ये विलीन व्हावं. होईल असं शक्य भविष्यात?
नाही, हीच आमची इच्छा आहे की त्यांनी इकडं यावं. म्हणजे आता तिकडे राहून काही उपयोग नाही, सगळे आमदार इकडे आलेले आहेत. पण प्रधानमंत्री असं म्हणालेत का? कारण मी काय ऐकलेलं नाही.
ते प्रधानमंत्री असं म्हणाले शरद पवारांनी अजित पवारांच्या सोबत या राष्ट्रवादीत यावं आणि उद्धव ठाकरेंनी आपल्या शिंदेबरोबर यावं.
म्हणाले हां बरोबर नाही, हा नाही, हा नाही नाही, प्रधानमंत्र्यांनी मांडलेल्या भूमिकेचं मी स्वागत करतो आणि ही भूमिका मी यापूर्वी अनेक वेळेला मांडलेली आहे की पवार साहेबांनी विकासाच्या दिशेनं देशाला घेऊन जाण्यासाठी नरेंद्र मोदींच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी काम करण्याची आवश्यकता आहे.
आपण आम्ही तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू.
जॉर्ज फर्नांडिस सारखे लोक, शरद यादव असतील, नितीश कुमार असतील, ममता बॅनर्जी असेल, DMK असेल, त्यानंतर आपला म्हणजे असे अनेक जे पक्ष होते NDAमध्ये होते, तर एवढं पवार साहेबांनी मनाला लावून घेणं बरोबर नाही. पवार साहेबांनी देशाच्या विकासाचा विचार करून वैचारिक मतभेद असू शकतात, परंतु देश जो आहे हा देश सर्वांचा देश आहे, लोकशाहीचा देश आहे आणि कुठल्याही धर्मग्रंथापेक्षा संविधान हा जो ग्रंथ आहे हा सर्वांना मान्य असला पाहिजे. सगळा गीता सगळ्यांना मान्य नसेल, कुराण सगळ्यांना मान्य नसेल, त्रिपिटक सगळ्यांना मान्य नसेल किंवा बायबल सगळ्यांना मान्य नसेल, पण देशाचं संविधान जे आहे हे मात्र सर्व धर्मियांनी मान्य करणं अत्यंत आवश्यक आहे. तरच त्यांना या देशात राहण्याचा अधिकार आहे. संविधान मान्य नसणाऱ्यांना देशात राहण्याचा अधिकार नाही. त्यामुळं माननीय प्रधानमंत्र्यांनी अत्यंत पॉझिटिव्ह भूमिका मांडलेली आहे की उद्धवजींनी तिकडे न राहता त्यांनी आता एकनाथ शिंदेच्या सोबत किंवा शिवसेना धनुष्यबाण आहे, हे धनुष्यबाण त्यांच्या हातातून गेलेलं आहे, निसटलेलं आहे. आता मशाल जी आहे ती मशाल ती पेटलेली ते दिसते, पण निवडणुकीनंतर ती विझलेली मशाल दिसेल. त्यामुळं ती आता पेटलेली मशाल कायमची ती राहील असं नाही आहे. पवार साहेबांची तुतारी जी आहे ती किती वेळेला वाजणार आहे असं नाही आहे. त्या तुतारीचा आवाज काय फार दूरपर्यंत जात नाही आहे. त्यामुळं घड्याळ जे आहे ते घड्याळ हे प्रत्येकाच्या हातामध्ये असते. त्यामुळं मोदी साहेबांनी मांडलेल्या भूमिकेचं मी स्वागत करतो आणि माननीय शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी निवडणुकीनंतर, आता ते लगेच विचार करणार नाहीत, पण त्या निवडणुकीनंतर तरी त्यांनी हा विचार करावा आणि त्यांनी NDAमध्ये यावं असं माझंही त्यांना नम्र निवेदन आहे.
त्यांना पवार आणि शिंदेनी नाही घेतलं तर RPI घ्यायला तयारच असेल.
हां,
पवारांनी घेतलं नाही तर RPI.
ते म्हणतात आपल्याकडे जागा आहे.
त्यांना पवार शिंदेनी घेतलं तर RPI घेईल का म्हणजे?
नाही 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 पवारांना जर पवार साहेबांना जर अजितदादांनी घेतलं नाही किंवा एकनाथ शिंदेनी उद्धव ठाकरेंना घेतलं नाही तर मी दोघांना घेण्यासाठी तयार आहे.
इंडियावाले किंवा काँग्रेसवाले असं म्हणतात की आमचं जर सरकार आलं तर SC ST OBCचं आरक्षण काढून मुस्लिमांना देऊ, म्हणजे ते संविधान बदलायलाच निघाले.
नाही, आरक्षणाचं असं आहे की मोदीजी भूमिका मांडतायत ते काय मुस्लिमांच्या विरोधातली नाही. त्यांची भूमिका अशी आहे की शेड्यूल कास्ट, शेड्यूल कास्ट आणि OBCचं आरक्षण धर्माच्या आधारावर नाही. कॉन्स्टिट्यूशनचा मेन बेस आहे की गरिबांना आरक्षण दिलं पाहिजे.
काँग्रेस काँग्रेस काँग्रेसवाले म्हणतायत की आम्ही आरक्षण मुस्लिमांना देऊ, SC ST OBC काढून.
नाही, ते तेच ना, म्हणजे काँग्रेसवाले म्हणतायत की आम्ही आरक्षण मुस्लिमांना देऊ, तर धर्माच्या आधारावर आरक्षण देता येत नाही असं घटनेचं जे तत्व आहे ते घटनेचं तत्व आहे. पण OBCमध्ये मंडल कमिशनच्या यादीमध्ये 80% मुस्लिम आहेत. 80% मुस्लिमांच्या जाती मंडल कमिशनमध्ये आहेत आणि त्या बॅकवर्ड म्हणून त्यांची नोंद त्या ठिकाणी झालेली आहे, त्या मुस्लिम म्हणून नाही आहे. तर प्रधानमंत्र्यांचं तर काँग्रेसचं म्हणणं असं आहे की आम्ही सत्तेवर आलो तर आम्ही मुस्लिमांना आरक्षण देऊ. त्याच्या पाठीमागे त्यांचा डावपेच एवढाच आहे की मुस्लिम आज 14च्या 19च्या निवडणुकीत काँग्रेससोबत नव्हते, तर ते आपल्यासोबत आले पाहिजे म्हणून ते सातत्यानं मुस्लिमांना आरक्षण देणार अशी भूमिका मांडतायत. पण अनेक मुस्लिम जे आहेत ते त्यांच्या भूलतापांना बळी पडणार नाहीत. आपण पाहिलेलं आहे की आपण रावसाहेब दानवे यांच्या प्रचारासाठी मुस्लिमांनी मोठी सभा घेतली आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत असं त्यांनी सांगितलं. आम्हालाही दररोज ज्या ज्या ठिकाणी जातो तिथं मुस्लिम कार्यकर्ते भेटतात. काल एकनाथ शिंदे यांच्यासोबत ठाणे शहरामध्ये नरेश म्हस्केंची रॅली निघाली. 3-3.5 तास मी त्या रॅलीमध्ये होतो. त्या ठिकाणी अनेक मुस्लिम मोहल्ल्यामध्ये फुलं उधळून आमचं उमेदवाराचं मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलेलं आहे. त्यामुळं जरी काँग्रेस जरी किती बोलत असले तरी खालचा जो मुस्लिम आहे हा मुस्लिम हा नरेंद्र मोदींना आमच्या महायुतीला पाठिंबा देणार आहे आणि त्यामुळं काँग्रेसची भूमिका ही संविधान विरोधी आहे आणि म्हणून मुस्लिमांना आमचा विरोध नाही. मुस्लिमांना जे 10% आरक्षण जे आम्ही दिलेलं आहे, इकॉनॉमिक विकर सेक्शनला जे 10% आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये मुस्लिमांनाही फायदा होतो. जे लोक SC ST OBCमध्ये नाहीत आणि त्या ठिकाणी धर्माची कुठलीही अडचण अजिबात नाही, कुठल्याही धर्माच्या माणसाला ते आरक्षणाचा फायदा आहे. आणि ज्या योजना आम्ही जे जाहीर केल्या, जनधन योजनेमध्ये 50 कोटीपेक्षा जास्त अकाउंट उघडण्यात आले, त्यानंतर 46 कोटीपेक्षा जास्त लोकांना मुद्रा योजनेचं लोन मिळालं, 10 कोटीपेक्षा जास्त लोकांना गॅस सिलेंडर उज्ज्वला योजना मिळाला आणि आवास योजनेची 4 कोटी घरं मिळाली, 7-8 कोटी लोकांना आयुष्यमान भारत योजनेचा फायदा मिळाला. तर यामध्ये काही मुस्लिमांना ते देऊ नका असं अजिबात नाही आहे. म्हणजे आम्ही काही मुस्लिम विरोधी अजिबात नाही. प्रधानमंत्रीची भूमिका मांडतायत की शेड्यूल कास्टचं आरक्षण, आपल्या OBCचं आरक्षण काढून, SC STला काय प्रॉब्लेम नाही, पण OBCचं आरक्षण काढून आम्ही ते मुस्लिमांना ते देऊ या भूमिकेला प्रधानमंत्र्यांचा विरोध आहे. प्रधानमंत्र्यांचं म्हणणं असं आहे की OBCनाच अगोदर कमी मिळालेलं आहे आणि म्हणून मुख्य प्रधानमंत्र्यांनी तशी भूमिका मांडलेली आहे. पण काँग्रेसची भूमिका ही संविधान विरोधी आहे. राहुल गांधी हे देशाचं नेतृत्व करू शकत नाही आहेत. राहुल गांधींमध्ये तेवढी कपॅसिटी अजिबात नाही आहे आणि राहुल गांधी हे फक्त आरोप प्रत्यारोप करण्यामध्ये तेवढे आता एक्सपर्ट झालेले आहेत. पूर्वी ते त्यांना करता येत नव्हते, पण आता मोदींवरती सातत्यानं उलटसुलट बोलण्याची त्यांची भूमिका आहे आणि त्याचा फायदा मोदींना जास्त होतो आहे. राहुल गांधी जेवढे जास्त विरोधात बोलतील तेवढा फायदा आम्हाला आहे. आणि देशातलं वातावरण जे आहे ते साऊथ इंडियामध्ये BJPला आणि NDAला चांगलं यश त्या ठिकाणी मिळणार आहे. यापूर्वी साऊथ इंडियामध्ये BJPला तेवढ्या जागा मिळत नव्हत्या. आंध्र प्रदेशमध्ये चंद्राबाबू नायडू आणि BJP एकत्र आलेले आहेत. तामिळनाडूमध्ये BJP आणि PMK एकत्र आलेले आहेत आणि अनेक अनेक इतर काही छोटे मोठे ग्रुप आहेत. आणि तेलंगणामध्ये काय आता 4 जागा BJPच्या आहेत, त्या 8-9 जागा येण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीनं साऊथ इंडियामध्ये, कर्नाटकमध्ये तर चांगल्या जागा येतील. तर म्हणून साऊथ इंडियामध्ये जागा वाढणार आहेत आणि काही ठिकाणच्या थोड्या जागा कमी झाल्या आहे तरी आम्ही 400पर्यंत जाऊ असा मला विश्वास आहे.
महाराष्ट्रामध्ये NDAला किती जागा मिळतील, काय वाटतं आपल्याला?
महाराष्ट्रामध्ये 40पर्यंत जागा मिळतील. 40पर्यंत जागा मागच्या वेळेला आमच्या 41 होत्या, 41 होत्या.
मला वाटतं 23 जागा BJPच्या होत्या आणि 18 जागा शिवसेनेच्या होत्या. त्यातले 13 खासदार आलेत ना आपल्या, त्यातले 13 खासदार हे आमच्या महायुतीसोबत आलेले आहेत. त्यामुळे आम्हाला आशा आहे की 40पर्यंत जागा आम्हाला मिळतील. पाहूया, जो निकाल येईल तो मान्य करण्याची भूमिका आमची नक्कीच आहे. पण आमचा अंदाज आहे की आम्हाला महाराष्ट्रात 400 जागा आणि देशामध्ये 400पर्यंत जागा मिळतील अशी अपेक्षा आहे.